नमस्कार, मी श्वेता. अन्नपूर्णा रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून खूप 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 स्वागत. मस्त दिसतायत ना वडे? असेच तुम्हालाही बनवायचे आहेत. होय, नक्कीच बनवू शकता तुम्ही. एकदम सोपे आहेत, अगदी टम्म फुगतात आणि अजिबात तेलकटही होत नाहीत. दिसतायत ना? रेसिपी एकदम छोटी आहे पण परफेक्ट बनण्यासाठी छोट्या छोट्या टिप्ससहित आहे, त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता पहा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा. चला तर मग असेच परफेक्ट वडे बनवण्यासाठी वळूयात आपल्या रेसिपीकडे. साबुदाणा वडा बनवण्यासाठी इथे मी 4 वाटी साबुदाणा घेतलेला आहे. हा साबुदाणा मी भिजवल्यानंतर मोजला तर तो 4 वाटी आहे. त्याच 4 वाटी प्रमाणात इथे मी उकडून मॅश केलेले बटाटे 2 वाटी घेतलेले आहेत. अर्धी वाटी शेंगदाणे आणि 5 ते 6 हिरव्या मिरच्या मिक्सरला बारीक वाटून घेतलेल्या आहेत आणि चवीनुसार मीठ. चला तर मग बनवूयात साबुदाणा वडा. इथे आपण साबुदाण्यामध्ये आपण घेतलेलं सगळं साहित्य घालून घेऊयात. सगळ्यात आधी चवीनुसार मीठ. साबुदाणा भिजत घालताना मी त्यामध्ये पाणी थोडंसं जास्तच घातलं होतं, कारण की साबुदाणा छान मऊसर भिजला जातो. खिचडीला भिजत घालताना आपण शक्यतो पाणी कमी घालतो, पण इथे वड्यांसाठी साबुदाणा भिजवताना आपल्याला पाणी थोडंसं जास्त घालायचं आहे, म्हणजे साबुदाणा मऊ भिजतो. हे पहा, अशा पद्धतीत साबुदाणा आपला मस्तपैकी भिजलेला आहे. आता आपण यामध्ये आपण घेतलेले बटाटे घालूयात आणि त्याचबरोबर हे वाटण आणि याला छान एकजीव करून घेऊयात. वड्याचं पीठ आपलं छान असं मळून तयार आहे. याला मी आपण कणिक ज्या पद्धतीत मळतो त्याच पद्धतीत छान एकजीव करून घेतलेलं आहे. याला फार हलक्या हाताने एकजीव करायचं नाही, चांगलं दाबून एकजीव करून घ्यायचं आहे. याला वरून एक्स्ट्रा पाणी वगैरेही लागत नाही, कारण आपण साबुदाणा भिजवतानाच एक्स्ट्रा पाणी त्यामध्ये घातलं होतं. आपलं पीठ छान तयार आहे. आता आपण याचे वडे बनवून घेऊयात. हे पहा, मी अशा पद्धतीत छान छोटे छोटे वडे तयार करून घेते. तुम्हाला याचा आकार जसा आवडेल तसे तुम्ही हे वडे बनवू शकता. तुम्हाला जर आवडत असेल किंवा तुमच्याकडे जर उपवासाला चालत असेल तर तुम्ही यामध्ये जिरं, कोथिंबीर घातलीत तरी देखील हे वडे एकदम अप्रतिम लागतात. माझ्याकडे उपवासाला जिरे, कोथिंबीर चालत नाही म्हणून मी इथे यामध्ये घातलेली नाहीये.
अशाच पद्धतीत आपण याचे वडे बनवून घेऊ. वडे बनवून तयार आहेत. आता वेळ आहे याला फ्राय करायची. वडे तळण्यासाठी इथे मी आधीच तेल गरम करायला ठेवलं होतं. तेल आपलं छान गरम झालेलं आहे. आता आपण यामध्ये आपण बनवलेले वडे सोडून घेऊयात. बरेच वेळा काय होतं, आपण जे वडे बनवतो ते फुगत नाहीत किंवा तेल जास्त पितात. तर मी आज ही रेसिपी सांगितलेली ती तुम्ही बनवून पहा. यामुळे तुमचे वडे नक्कीच टम्म फुगतील आणि अजिबात तेलकटही नाही होणार. हे वडे आपल्याला शक्यतो मोठ्या गॅसवरतीच तळायचे आहेत, छोट्या गॅसवरती तळायचे नाही आहेत, कारण की आपण साबुदाणा हा भिजत घातला होता आणि बटाट्यामध्येही बऱ्यापैकी पाणी असतं. यामुळे काय होतं, या साबुदाणा आणि बटाट्याची तेलामध्ये टाकल्यानंतर जे पाणी आहे त्या पाण्याची वाफ होते आणि हा वडा फुटण्यामुळे हा वडा फुटण्याची शक्यता असते. त्यामुळे शक्यतो हे वडे मोठ्या गॅसवरतीच तळा. वडे आपले छान तळत आहेत. तोपर्यंत तुम्ही चॅनलला नवीन असाल तर पटकन सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनला क्लिक करा. यामुळे काय होईल, अशाच परफेक्ट रेसिपीज तुम्हाला पाहण्याची संधी मिळेल. वडे आपले एका साईडने छान लालसर झालेले आहेत. तुम्हाला दिसत असेल याच्या कडा सुंदर गुलाबी रंगाच्या बनलेल्या आहेत. आता आपण याला दुसऱ्या बाजूने तळून घेऊयात. मस्त तुम्ही पाहू शकता किती सुंदर रंग आलेला आहे याला. मला आवडते म्हणून मी यामध्ये हिरवी मिरचीचं वाटण घातलं. तुम्हाला जर हिरवी मिरची आवडत नसेल तर तुम्ही यामध्ये लाल तिखटही वापरू शकता. वडे आपले मस्तपैकी तळून झालेले आहेत. तुम्हाला दिसत असेल तेलामध्येच एकदम टम्म फुगलेले आहेत. आता आपण याला तेलातून बाहेर काढून घेऊयात. मस्त दिसायला जेवढे सुंदर तेवढेच खायला टेस्टी लागतात आणि खुसखुशीतही लागतात.
तयार आहेत आपले खमंग खुसखुशीत टम्म फुगलेले साबुदाणा वडे. तुम्ही हे दह्यासोबत आणि मिरचीसोबत खाऊ शकता किंवा नुसते जरी खाल्ले तरीही अप्रतिम लागतात. नक्की बनवून पहा आणि बनवल्यानंतर कसे झाले हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मनापासून खूप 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 धन्यवाद. चला तर मग भेटूयात अशाच एका पुढच्या परफेक्ट आणि टेस्टी रेसिपीसोबत. धन्यवाद.